आज आपण डाळ वजडी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी वजडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून गरम पाण्यामध्ये पाच सहा वेळा धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये हळद, अख्खा गरम मसाला टाकला आणि थोडासा लिंबू पिळला आणि पाणी टाकले आणि कुकरला चार ते पाच शिट्ट्या शिजवून घ्यायचे. थोडंसं त्यामध्ये मीठ घातलं. तर इथे छान अशी वजडी शिजवून झालेली आहे आणि मी इथे डाळ घेतलेली आहे. डाळ चार पाच तास आधी मी भिजत ठेवलेली चणा डाळ आहे. इथे मसाला काढला, तर सुके खोबरे भाजून घेतलेले आणि कांदा भाजून घेतला. तर त्यामध्ये आलं लसूण छान असे हे सर्व मी भाजून घेतले आणि त्याचा मसाला तयार करून घेतला. तर फोडणीसाठी इथे कांदा आणि टोमॅटो घेते. तर नमस्कार मंडळी, मी वनिता सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. गॅसवर मी पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये कढीपत्ता, तेल, कांदा छान असं हे फ्राय करून घ्यायचे. आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट बनवली, बारीक करून घेतलेली आहे. तर आता तीसुद्धा तेलामध्ये छान परतवून घ्यायची. तर आता इथे सुके मसाले घेतलेले आहे, लाल तिखट, हळद, धना जिऱ्याची पावडर, गरम मसाला आणि तो सुद्धा तेलामध्ये छान परतवून घ्यायचा.
All I want, all I want, me and you, and you. Been so long, Oh, been so long. Why you keeping me waiting? All I want.
इथे मी खोबऱ्याचं वाटण टाकलेलं आहे. तर वाटणसुद्धा मस्त परतवून घ्यायचं.
Been so long, oh, been so long. Why you keeping me waiting? Lose trust me, trust me. Lose trust.
एक चम्मच मी मटण मसाला टाकलेला आहे, तर तो सुद्धा छान परतवून घ्यायचा. इथे दीड चम्मच काळा मसालासुद्धा घेतलेला आहे, तो पण आपण छान परतवून घ्यायचा. तर इथे आपल्याला मसाल्यामध्ये वजडी घालायची आहे, तर ही परतवून घ्यायची मसाल्यामध्ये. इथे डाळ पण आपण त्यामध्ये घालायची आहे. तर डाळ छान शिजवून घ्यायची. शिजण्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे यामध्ये, तर मी वाटणाचंच पाणी घातलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि मस्त असे सर्व हे मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवून छान अशी पंधरा ते वीस मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
इथे बघा, डाळ वजडी आपली छान अशी चविष्ट तयार आहे आणि मी सुकीच बनवलेली आहे. थोडी भाकरीसोबत किंवा चपातीसोबत आपण खाऊ शकतो. तर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि पटकन सबस्क्राईब करा.